नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करा, पुरवणी मागण्यावर विधान परिषदेमध्ये चर्चा. हिवाळी अधिवेशनाच्या 5व्या दिवशी विधान परिषदेत पुरवणी मागण्यावर झालेल्या चर्चेत राज्यातील पोलीस स्थानकांचे आधुनिकीकरण, पोलिसांसाठी उत्तम निवास सोय व्हावी, तसेच शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीने अहवाल दिला असल्याने सरकारने तात्काळ जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घ्यावा असा सूर पुढे आला. चर्चा सुरू झाल्यानंतर सदस्य सदाभाऊ खोत यांनी पोलिसांसाठी धोरण आणणे आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलं. ओबीसीमधील विविध पोटजातीसाठी असलेल्या योजनांमध्ये सुधारणा करावी, पारधी समाजासाठी वेगळे महामंडळ तयार करावे, तसेच राज्याच्या क्रीडा धोरणात काळानुरूप बदल करावा असे ते म्हणाले. याच मुद्द्यावर सदस्य अनिल परब, विक्रम काळे यांनी लक्ष वेधत पोलिसांसोबतच सरकार दरबारी 40 वर्षाहून अधिक सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या घराचा मुद्दा मार्गी लावण्याची मागणी केली. प्रज्ञा सातव म्हणाल्या की जिल्हा आरोग्य उपकेंद्रात सुविधासोबत रिक्त पदे भरणे गरजेचे होते आहे. प्रत्येक जिल्ह्यात न्यायवैद्यकीय चाचणी केंद्र सुरू करावे याकडे लक्ष वेधत मनीषा कायंदे यांनी कोकणातील फळबागांना पंतप्रधान पीक विमा लागू करणे आवश्यक असल्याचे सांगितलं. ग्रामीण भागातील समस्येकडे लक्ष वेधताना सत्यजित तांबे यांनी शालेय पोषण आहारात सकस घटकांचा समावेश करावा अशी मागणी केली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.